नमस्कार यूट्यूबकर सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवर. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या काही यूट्यूबच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांनी काही कलाकृती केल्या आहेत आणि त्या मला शेअर केल्या आहे. तर आज मी त्याच तुमच्यासाठी घेऊन आले आहे. बघा, खूप खूप सुंदर सुंदर डिझाईन बनवलेले आहे. ह्या ज्या डिझाईन बघता आहे तुम्ही त्या अनिता वामा यांनी बनवलेल्या आहे. बघा, खूप सुंदर केलेले आहे. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल, तुम्हाला जर ह्या वस्तू आवडल्या असतील तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता आहे. तुम्हाला ऑर्डरप्रमाणे करून मिळतील. खाली मी व्हॉट्सअपचा ग्रुपचा नंबर दिलेला आहे, तर त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आहे. आता आपण दुसऱ्या कलाकृती बघणार आहे ज्या बनवल्या आहे अश्विनी वडाडकर यांनी. तर बघा, हे ताटाभोवतीचे महिरप, चांदण्या, खूप खूप सुंदर सुंदर वस्तू बनवलेल्या आहेत ह्या ताईंनी पण. हे फुलं आहेत काही आणि पुढे फुलांची ही महिरप बनवलेली आहे सुंदर. आता आपण बघणार आहे गौरीताईंच्या कलाकृती. गौरीताईंनी पण खूप खूप सुंदर सुंदर वस्तू बनवलेल्या आहे आणि काही युनिक डिझाईन सुद्धा आहेत. बघा, खूप छान आहेत हे फुलं. इथे काही तोरणं आहेत, तुम्ही तोरणांची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकताय. आणि हे सुंदर सुंदर फुलं मोगऱ्याची फुलं आहेत बघा. आणि पुढे पण त्यांनी एक फूल बनवलेलं आहे गुलाबाचं, खूप सुंदर दिसत आहे बघा. आता पुढे आपण बघणार आहे हर्षला ताईंच्या ह्या कलाकृती. बघा, हे सप्तपदी बनवलेले आहेत त्यांनी आणि सुपारी सुद्धा आहे. सप्तपदीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता आहे. बघा, पान सुपारी आहे. पुढे हे खूप सारे छान छान महिरप बनवलेले आहे त्यांनी. आणि ह्या सप्तपदीसाठी तुम्ही वापरू शकताय सुपाऱ्या.
पुढे त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आहे. आता पुढे आपण बघणार आहे माधुरीताई यांच्या कलाकृती. बघा किती सुंदर सुंदर बनवलेले आहे. ही महिरप आहे कमळाची आणि माधुरीताई स्टॉलसुद्धा लावतात. बघा हे स्टॉल त्यांनी लावले होते आत्ताच रामनवमीला. बघा खूप सुंदर सुंदर कलाकृती केलेले आहे. तुम्ही ऑर्डर देऊ शकता आहे. बघा एवढ्या सुंदर सुंदर वस्तू माझ्यासोबत शेअर करण्यासाठी तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.